एक मोठी बातमी आपण बघूयात. संग्राम जगताप यांनी एक वक्तव्य केलेलं आहे. हिरवे साप फणा काढतील, त्यामुळे त्यांना ठेचण्याची वेळ आली आहे. राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांनी हे वक्तव्य केलंय. राष्ट्रवादीच्या नोटिशीच्या नंतर देखील संग्राम जगताप यांची ही वक्तव्य सुरू आहेत. Ajit pawar यांनी देखील त्यांना काल ही नोटीस बजावलेली होती, याविषयी प्रतिक्रिया देखील दिलेली होती. मात्र तरी सुद्धा संग्राम जगताप यांचं हे वक्तव्य.
जाती वेगळी आहे आणि या लोकांना त्याचं काय घेणं देणं नाही, कुठल्याही जातीचा ते बघत असतात, साप आला गेला, घरातून बाहेर येतो जातो, हे सगळं बघत असतात. पण हे लोक ठेचतात कोणत्या सापाला? जो यांच्यावरती फणा काढन त्याला ठेचून काढण्याचं काम हा आदिवासी समाज करत असतो. आणि आज ती वेळ आलेली आहे की आता हा हे साप हे फणा काढायला लागले, घरापर्यंत यायला लागलेले आहे. म्हणून आपल्या सर्वांना जागृत राहण्याची आवश्यकता आहे, कुठंतरी आपल्या सर्वांना संघटित होण्याची आवश्यकता आहे.